Valmiki mandir पाहिलंय का? नुकतीच मी हिमाचल टूरला जाऊन आले आणि ही हिमाचल टूर आमची सुरू झालेली होती अमृतसरमधून आणि ह्या अमृतसरलाच मला हे Valmiki mandir बघायला मिळालं आणि ते सुद्धा आमच्या या गोड मैत्रिणीमुळे. आणि आजचा योग खूप चांगला आहे की आज ramnavmi च्या दिवशी मी हा व्हिडिओ आपल्याशी शेअर करत आहे. हे मंदिर अमृतसरपासून अकरा किलोमीटरवरती आहे. अमृतसरमध्ये त्याला Bhagwan Valmiki tirth म्हणून ओळखले जाते. हे एक अत्यंत महत्त्वाचं असं धार्मिक स्थळ आहे. महर्षी Valmiki ना आदिकवी मानलं जातं आणि Ramayan हे महाकाव्य आदिकाव्य मानलं जातं. आणि या आदिकाव्याची रचना महर्षी Valmiki ना या ठिकाणी केली असं मान. मंदिराच्या आवारात एक मोठा तलाव आहे, तो अतिशय पवित्र असा मानला जातो. या तलावाच्या मध्यभागी एक पूल आहे जो गर्भगृहाकडे जातो.
फारच सुंदर आहे.
तिथेच महर्षी Valmiki ची आठ फूट उंचीची सोन्याने मढवलेली मूर्ती आहे. या मूर्तीसमोर ठेवलेल्या एका मोठ्या लाकडी पेटीत Ramayan आची मूळ प्रत आहे अशी भक्तांची श्रद्धा आहे. या तीर्थस्थानाचं नूतनीकरण दोन हजार सोळाला झालं आणि उभं राहिलं एक भव्य आणि दिव्य असं मंदिर. मंदिराचा परिसर हा जवळजवळ दीड किलोमीटर आहे, पण पूर्ण मंदिर फिरून बघण्याएवढा वेळ आमच्याकडे नव्हता.
या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे lavkush यांचा जिथं जन्म झाला ते हे स्थान आहे. श्री प्रभू रामचंद्रांच्या आज्ञेवरून लक्ष्मणाने Sita मातेला जंगलामध्ये सोडून ते निघून गेले. त्यावेळी ती गर्भवती होती. Valmiki ऋषींनी सीतेला आपल्या आश्रमात आश्रय दिला आणि इथेच लव आणि कुश यांचा जन्म झाला. इथे घरासाठी म्हणून छोटं विटेचं घर बांधून नवस बोलला जातो. बाहेरच्या बाजूनं सीतेची कुटी अशी दिसत असली तरी आतल्या बाजूला छोटी अशी सीतेची कुटी आहे. तिथेच Sita मातेचं मंदिर आहे. ते लहान मुलांची अनेक खेळणी ठेवलेली दिसली. इथल्या गुरुजींनी जी कथा सांगितली ती एरवीपेक्षा पूर्णपणे वेगळी वाटली.
क्योंकि कुश में कुशा में प्राण डाले गए थे, घास जैसे होती ना कुशा, उसमें प्राण डाले थे। ऐसा बिल्कुल नहीं था, क्योंकि वो तो आपने Ramayan देखा होगा ना, Ramayan में दिखा दिया, रामानंद सागर ने जो पेश किया था ना
हम्म. लव लव मोठा होता नंतर.
हाँ हाँ हाँ.
हाँ,
Ramayan, उसमें दिखा दिया कि lavkush जुड़वा थे, ऐसा नहीं था।
नहीं था.
उन्होंने लक्ष्मण जी की शादी दिखा दिया, वो भी नहीं थी, क्योंकि लक्ष्मण जती सती थे, गुरु गोरखनाथ जी के शिष्य थे।
मैं
हम्म, हम्म.
शादी नहीं की थी?
नहीं,
अरे
उर्मिला फिर कौन थी?
वो तो ऐसे ही उन्होंने दिखा दिया, क्योंकि लक्ष्मण तो औरत के मत्थे नहीं लगते थे।
अच्छा.
नहीं लगते.
लक्ष्मण में ऐसे गुण थे,
अच्छा.
हम्म हम्म
क्योंकि जो मेघनाथ जी थे ना Ramayan में, तो मेघनाथ जी को कोई मार नहीं सकता था ना।
हाँ हाँ.
तो जो मेघ उसको ऐसा वरदान था कि जो बारह साल तक सोया ना हो, बारह साल तक अन्न ना खाया हो, जो औरत के मत्थे ना लगा हो, वो मेघनाथ को मार सकता था।
हम्म. हाँ हाँ. हम्म हम्म.
तो ऐसे सारे गुण लक्ष्मण में थे।
अच्छा.
अच्छा अच्छा, हाँ.
क्योंकि जब राम जी को वनवास हुआ था ना, तो फिर बारह साल तक लक्ष्मण जी जो थे ना, उन्होंने अन्न नहीं खाया था, तो बारह साल तक सोए नहीं थे।
खाया था. सोए नहीं थे, वो पता है.
ठीक है, तो लक्ष्मण औरत के कभी शक्ल नहीं देखते थे, मत्थे नहीं
अच्छा.
अच्छा, हाँ, बराबर है.
लगते थे। ऐसा फिर तभी मेघनाथ को लक्ष्मण जी मार सके,
मेघनाथला तेच मारू शकतो.
हम्म हम्म हम्म
क्योंकि नहीं तो मेघनाथ जी को राम भी नहीं मार सकते थे।
हम्म.
हम्म हम्म हम्म.
ठीक है,
बराबर है, हाँ. नहीं, कुछ अलग ही हमने सुना होता है ना.
यहाँ Ramayan लिखा था,
इथं बसून गेले.
प्रगट हुए थे, तभी उनका प्रगट दिवस मनाया जाता है
किसका?
Bhagwan Valmiki जी का। वो सभी देवों के देव हैं, जितने भी देवी देवते आए हैं सब बाद में आए हैं ना।
Valmiki जी का. हम्म.
पहले भगवान Valmiki जी अंतरिक्ष में थे ना, पहले किसी को दिखाई नहीं देते थे.
हं. बर.
तो जो भारद्वाज जी हुए ना, फिर उन्होंने <clears throat> तपस्या की थी तमसा नदी के किनारे में कि हम ऐसे गुरु की धारणा करेंगे जो जन्मे ना हो, प्रकट हुए हो.
हं.
तो फिर Bhagwan Valmiki जी के उन्होंने भविष्यवाणी की थी कि आप तमसा नदी में जाइए, तपस्या कीजिए, फिर आपके गुरुजी वहीं आपको दर्शन देंगे.
ओ.
फिर कत्ते की पूर्णिमा को फिर भगवान Valmiki जी प्रकट हुए थे.
फिर हम लोगों ने स्टोरी पढ़ा था कि वो चोर था और उसका।
ऐसा कुछ भी नहीं था.
या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे श्री प्रभू रामचंद्रांनी अश्वमेध यज्ञासाठी जो घोडा पाठवला होता तो घोडा लव आणि कुश यांनी जिथे अडवला तेच हे स्थान आहे. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ असा आहे. इथे अश्विन पौर्णिमेपासून Valmiki jayanti किंवा Valmiki प्रकट दिन हा साजरा केला जातो. असं म्हणतात की हा तलाव हनुमानजींनी खोदलेला आहे. इथे Sita स्नान करीत असलेली बावही आहे. याशिवाय Sita मातेने परत भूमीत प्रवेश केला तेही स्थान इथेच आहे. पण वेळेअभावी काही गोष्टी आम्ही बघू शकलो नाही. संध्याकाळचं मंदिराचं दृश्य तर अक्षरशः अवर्णनीय असं आहे. मंदिराचं पूर्ण प्रतिबिंब त्या तलावामध्ये पडलेलं असतं. आपण जेव्हा अमृतसरला जाल तेव्हा जरूर वेळ काढून हे पूर्ण मंदिर जरूर जरूर बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.